बहुतेक जण पाच पाच सहा सहा तास ही डाळ भिजत ठेवतात आणि मग वडे करतात, पण आज मी तुम्हाला फक्त वीस मिनिटं डाळ भिजत ठेवून या पद्धतीने वडे कसे करायचे, यात कोणता सिक्रेट पदार्थ घालायचा, सोड्याचा वापर न करता हे वडे कसे करणार आहोत ते पाहूया. चला जास्त वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. मी आणि बरच काही या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
तर इथे पहा, मी उडदाची डाळ घेतलेली आहे. या पद्धतीने आपल्याला उडदाची डाळ घ्यायची आहे. तुम्हाला जितक्या क्वांटिटीत हा पदार्थ करायचा आहे ना त्यानुसार तुम्ही डाळीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. इथे मी तीनशे ग्राम उडदाची डाळ घेतलेली आहे. आता ही डाळ आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. त्यासाठी आपण ही आधी एका मोठ्या भांड्यामध्ये ओतून घेऊया. ज्या भांड्यामध्ये तुम्हाला डाळ भिजत घालायची आहे त्या भांड्यामध्ये तुम्ही ही डाळ आधी ओतून घ्या. यामध्ये थोडी मसूरची डाळ पडलेली आहे, पण ती दुकानातनं येतानाच त्या पद्धतीने होती. तर बघा, यात आपण आता मुगाची डाळ घालणार आहोत. जर आपण पोहे खायच्या चमच्याने मोजले तर एक चार ते पाच चमचे ही मुगाची डाळ आहे. यामध्ये आपल्याला मुगाची डाळ आवर्जून घालायची आहे. जर तुम्ही झटपट वडे करताय तर तुम्ही नक्कीच मुगाची डाळ यामध्ये घालून पहा, त्यामुळे वडे खुसखुशीत होतात आणि आतमधून सॉफ्टसुद्धा होतात. सोड्याचा वापर न करता आज आपण हे वडे पाहणार आहोत, त्यासाठी काही टिप्ससुद्धा पुढे सांगणार आहे. आता ही डाळ मी दोन ते तीन पाण्याने छान धुवून घेतली. त्यानंतर न पहा, यामध्ये भरपूर असं पाणी घालून ही डाळ आपण फक्त वीस मिनिटासाठी भिजत ठेवणार आहोत. तर आता मी यात झाकण ठेवते आणि एक वीस मिनिटं डाळ भिजून देते. लक्षात घ्या, आपल्याला ही डाळ धुताना खूप जास्त पाण्याने धुवायची नाहीये, दोन ते तीन पाण्यानेच धुवा. जर तुम्ही खूप असं पांढरं शुभ्र ह्याचं पाणी काढलं ना तर मग डाळ अशी खुसखुशीत होणार नाही, नंतरचे जे वडे आहेत ते खुसखुशीत होणार नाही. त्यामुळे आपल्याला ही डाळ दोन ते तीन पाण्यानेच धुवायची, ही गोष्ट महत्त्वाची आहे, लक्षात ठेवा. आता पहा, इथे वीस मिनटं झालेली आहेत आणि आपली डाळसुद्धा पहा भिजली गेलेली आहे. ही डाळ भिजायला फारसा वेळ लागत नाही, अगदी पटकन भिजली जाते. जास्त वेळ आपण जर ही डाळ भिजत ठेवली ना तर ही तेल जास्त पितात वडे, त्यामुळे तेलकट होतात. शक्यतो डाळ कमीत कमी वेळ भिजत ठेवायची. तर इथे पहा, वीस मिनिटानंतर ना आता मी ही डाळ छान अशी निथळून घेते. यातलं सर्व पाणी आपण आधी काढून घेऊया. अशा पद्धतीने पहा, आपल्याला हे संपूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे या डाळीतलं.
इथे मी संपूर्ण डाळ एका प्लेटमध्ये काढून घेतली. त्यानंतरनं आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून ही डाळ वाटून घ्यायची. माझ्याकडे इथे लहान मिक्सरचं भांडं आहे. इथे मी थोडी थोडी करून डाळ अशा पद्धतीने वाटून घेणार आहे. तर पहा, छान अशी बारीक डाळ वाटायची आहे. शक्यतो डाळ वाटताना ना संपूर्ण डाळ छान बारीक झालेली असते आणि थोडीशी साईडला डाळ अशी मोठी मोठी राहते, ती राहिली तरी काहीही फरक पडणार नाहीये. आपल्याला ही डाळ संपूर्ण एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायची. तर पहा, इथे मी एका बाउलमध्ये काढून घेते. शक्यतो डाळ काढताना भांडं पसरट घ्या, त्याचं सुद्धा कारण मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर असं थोडं पसरट भांडं असेल ना त्यामध्येच ही वाटलेली डाळ आपण काढून घेणार आहोत. मी इथे ही संपूर्ण डाळ काढून घेतली. पुन्हा याच पद्धतीने बाकीची डाळसुद्धा वाटून घेणार आहे. बरं, डाळ वाटताना यामध्ये शक्यतो पाणी वापरायचं नाही, पाणी न घालता ही डाळ वाटून घ्यायची. जर तुम्हाला खूपच गरज वाटली तर तुम्ही हा जो चमचा दिसतोय या चमच्याने एक दोन चमचे पाणी घालून ही डाळ वाटून घ्यायची. पण या वड्यांसाठी जर तुम्ही बॅटर पातळ केलं ना तर तुमचे वडे अजिबात फुगणार नाही, वरतून क्रिस्पी होणार नाही आणि आतमध्ये जाळीदारसुद्धा होणार नाही. त्यामुळे शक्यतो कमीत कमी पाण्याचा वापर करून ही डाळ वाटून घ्या. आणि खूप जास्त पीठ घट्टसुद्धा करायचं नाहीये. जर खूप असं घट्ट पीठ केलं ना तुम्ही तर मग हे वडे असे राटल्यासारखे होतात, खूप असे दाट होतात आतनं. आता मी इथे सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट दाखवते जी की शक्यतो कोणी दाखवत नसेल तुम्हाला. पीठ बघा, फेटल्यानंतर ना सगळेच दाखवतात की कसं पाण्यावरती फुगतंय किंवा वर येते, पण इथे पहा हे न फेटलेलं पीठ आहे आणि बघा पाण्यावरती एकदम वर येऊन तरंगत नाहीये, थोडं खाली बसलेलं आहे. आपण हे मिक्सरला फिरवून घेतलंय त्यामुळे पीठ थोडंसं हलकं झालेलं असतं म्हणून ते असं अर्धवट तरंगलंय पहा. आता मी हे पीठ कमीत कमी दहा मिनिटं फेटून घेणार आहे. असं हातानेच फेटायचंय, चमच्याने न फेटता असं हाताने फेटलं ना तर पीठ लवकर हलकं होतं आणि आपल्याला फेटायला सुद्धा सोपं जातं. त्यामुळे मी या पद्धतीने एकाच डायरेक्शनमध्ये एकाच साईडने हे पीठ छान असं फेटून घेणार आहे. तर पहा या पद्धतीने मी संपूर्ण हे पीठ फेटून घेतलं, छान हलकं झालंय आणि पांढरं शुभ्र झालेलं आहे. तुम्ही जर बघत असाल पहा किती पटकन हा गोळा वर आलाय ना, पाण्याच्या वरती आलेला आहे हा गोळा आणि आधीचा जो आहे तो पाण्यात खाली बुडालेला आहे. पीठ दिसताना सुद्धा लगेच दिसतंय पहा. मी तुम्हाला हातावरती हे दाबून सुद्धा दाखवणार आहे पीठ. पहा या साईडला जे हे पीठ आहे ना हे आपण छान फेटून घेतलेले आहे आणि जे पुढचं पीठ आहे ते न फेटलेलं आहे तर ते असं खूप राट असतं. फेटून घेतलेलं पीठ छान असं मऊ लुसलुशीत होतं. आता यात मी छान बारीक कट केलेली कोथिंबीर घातली. कोथिंबीर भरपूर घातली आहे, मला आवडते म्हणून भरपूर घातली आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही कमी प्रमाणात सुद्धा घालू शकता. जिरं घालायचं आहे आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आता हे तीनच जिन्नस यामध्ये घालायचे आहेत आपल्याला. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यात बारीक कट केलेली हिरवी मिरची घालू शकता किंवा ही डाळ वाटते वेळी हिरवी मिरची तुम्ही त्यात घालू शकता.
पण मी यामध्ये मिरची वगैरे घातलेली नाही आहे. सिंपल पद्धतीने आज मी तुम्हाला वडे करून दाखवणार आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही मिरची आणि एक दोन लसणाच्या पाकळ्या नक्कीच यामध्ये ॲड करू शकता. आता पहा, हे सर्व जिन्नस घातल्यानंतर पुन्हा मी हे सर्व एकजीव करून घेतलं, छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. म्हणजे मीठ, कोथिंबीर, जिरं सगळीकडे छान लागलं जाईल. आता हात स्वच्छ धुवून घ्यायचे, त्यानंतर ना हाताला पाणी लावून घ्यायचं आणि अशा पद्धतीने हे वडे तयार करून घ्यायचे. इथे मी थोडे मोठे मोठेच असे वडे करते. तुम्हाला हवं तर तुम्ही बारीक असे वडे करू शकता, लहान साईजमध्ये करू शकता किंवा यापेक्षाही मोठे करू शकता. तुम्हाला हातावर जर जमत नसेल तर तुम्ही पळीवर सुद्धा हे वडे करू शकता. पहा, मी आधी चेक करते तेल आपलं तापलंय का, तर तेल तापलेलं नाहीये. सुरुवातीला डायरेक्ट वडा सोडायचा नाही कधीच, आधी चेक करायचं तेल छान जर तापलं असेल तरच यामध्ये वडे आपल्याला सोडून घ्यायचे. पहा, वडे सोडल्यावरती ते लगेच तेलावर असे तरंगून येतात, खाली तळाला बसत नाही, म्हणजे आपलं पीठ परफेक्ट असं फेटलं गेलेलं आहे. तुम्ही पाहू शकता प्रत्येक वडा तेलावरती लगेचच असा वरती येतोय, म्हणजे मस्त असं पीठ फेटलेलं आहे. यामध्ये जितके बसतील तितकेच वडे आपल्याला एका वेळी सोडायचे. खूप गर्दी करू नका, जर तुम्ही खूप जास्त गर्दी केली ना तर वडे व्यवस्थित तळता येणार नाही आणि एकमेकांना चिटकून बसू शकतात. इथे मी एका वेळी पाच वडे तळून घेणार आहे. तुमची कढई ज्या आकाराची आहे आणि त्यामध्ये जितकं तेल आहे त्यानुसारच तुम्हाला यामध्ये वडे घालायचे. बरं, वडे घालताना गॅस मी मीडियम टू हाय ठेवलेला आहे. बारीक गॅसवर अजिबात वडे तळायचे नाहीत. जर तुमचा गॅस आधीपासून बारीक असेल तर मग हे वडे खूप जास्त तेलकट होतील. मीडियम टू हाय फ्लेमवरच आपल्याला हे संपूर्ण वडे तळून घ्यायचे आहेत आणि तेल तापवताना सुद्धा आपल्याला मीडियम टू हाय फ्लेमवरच तेल गरम करून घ्यायचे. पहा, एक साईड छान अशी झाली की हे पलटी करून घेतलेत मी. पुन्हा हे संपूर्ण होऊन द्यायचे आणि त्यानंतर परत पलटी करायचे. मीडियम टू हाय फ्लेमवर मी हे वडे तळून घेते. शक्यतो मोठ्या गॅसवरच तळा, खूप बारीक गॅस ठेवू नका, खूप मीडियमसुद्धा ठेवू नका. थोडा मोठा गॅस करूनच हे वडे तळायचेत. वडे तळायला वेळ लागतो. एक बॅच तळायला आपल्याला कमीत कमी पाच ते सहा मिनिटं लागू शकतात. आणि हे वडे छान होऊन द्यायचे म्हणजे आतपर्यंत व्यवस्थित शिजले जातात. पहा, मस्त असा गोल्डन सोनेरी रंग आलेला आहे. आता मी हे वडे काढून घेते. वडे काढताना एका चाळणीत काढा. वडे तसं पाहिलं तर अजिबातच तेलकट नाहीयेत, तुम्हाला दिसत असेल. मी अजून जवळून नंतर तुम्हाला तोडून सुद्धा दाखवणार आहे.
या वड्यांच्या आवाजावरूनच तुम्हाला समजलं असेल वडे किती क्रंची झालेले आहेत. वरतून मस्त असे कुरकुरीत आणि आतून जाळीदार असे हे वडे तयार होतात. हलके फुलके आहेत एकदम, त्यामुळे खरंच पचायला सुद्धा हलके जातात आणि खायला सुद्धा छान वाटतात. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे, थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करायला मात्र विसरू नका. माझा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.